प्रेम. एक तरुण बागेत काम करीत होता. सूर्य डोक्यावर आला तरी त्याचे बागकाम संपत नाही. ते पाहून त्याची आई घरातून ओरडली. अरे गोविंदा, ऊन किती रणरणतं आहे. घरात ये ना. वाटल्यास उरलेलं काम संध्याकाळी कर. दोन तीन वेळा सांगूनही आपला मुलगा आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. असं पाहून त्या बाईने आपल्या 4-5 वर्षाच्या नातवाला, म्हणजे उन्हात बागकाम करणाऱ्या मुलाच्या मुलाला उचललं आणि बागेत असलेल्या आपल्या मुलापाशी नेऊन ठेवलं. आपल्या मुलाला उन्हात आणून ठेवल्याचं पाहून त्याचा पिता आपल्या आईवर भडकून म्हणाला, आई, अगं ऊन कोण तापलंय आणि चंदूला तू इथे उन्हात आणून ठेवलंस? त्याला उन्हाचा त्रास नाही का होणार? त्या तरुणाची आई मुद्दाम म्हणाली, ऊन लागलं तर लागलं, त्यात विशेष काय आहे? तो तरुण म्हणाला, आई, तो माझा मुलगा आहे. त्याला ऊन लागतंय म्हणून नुसता त्यालाच त्रास होत नाही, तर त्याला होणाऱ्या त्रासामुळं माझ्याही जीवाची तगमग होऊ लागली आहे. यावर आई म्हणाली, मग गोविंदा, तू असं विचार कर की तुझ्या या मुलाला ऊन लागताच जशी तुझ्या जीवाची तगमग सुरू झाली, तशीच तगमग तू मघापासून उन्हात काम करत असल्यामुळे माझ्याही जीवाची तगमग होत नसेल का? वृद्ध व प्रेमळ आईचा हा बिनतोड युक्तिवाद ऐकून गोविंदा निमूटपणे कुदळ कोयती उचलून बागेतून हसत हसत घरात गेला. तात्पर्य, स्वतः पालकाच्या भूमिकेत गेल्याशिवाय आई-वडिलांचे प्रेम, माया, काळजी कळत नाही. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील मराठी bodhkatha तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद.